पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण, जिल्हा बुलढाणा हद्दीत ग्राम अंबिकापूर चितोडा येथील राहणारा रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे वय 37 वर्षे, राहणार अंबिकापूर हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे यासारखे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला बरेच गुन्हे, जवळपास 10च्या वर गुन्हे दाखल होते. त्यामुळे पोलिसाला दाखल होते. सदर इसम हा त्याचे हे कृत्य अत्यंत धोकादायक व समाजाच्या समाजविघातक कृती करणाऱ्या त्याची एक मनोवृत्ती बनली होती. त्यावरून त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या उद्देशाने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सुनीलजी कडासणे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोकजी थोरात साहेब व आम्ही म्हणजे उप पोलीस अधिकारी खामगाव आम्ही मार्गदर्शन करून खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनकडून त्याच्याविरुद्ध इस्तगाशा नंबर 1/23 कलम 3(1) Maharashtra झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याचा अधिनियम 1981 अन्वये म्हणजे MPDA act अंतर्गत त्याच्यावर प्रस्ताव तयार करून तो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आलेला होता. त्या प्रस्तावास अनुसरून व त्याच्या त्या कृत्याला अनुसरून माननीय जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांनी सदरचा प्रस्ताव मंजूर करून आरोपी म्हणजे स्थानबद्ध इसम रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे वय 37 वर्षे, राहणार अंबिकापूर चितोडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यास एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिनांक 21/12/23 रोजी काढण्यात आला असून त्या आदेशाप्रमाणे त्याला स्थानबद्ध करून बुलढाणा जेल येथे दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा प्रस्ताव खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ, सपोनी प्रफुल्ल गाठेकर, पोपनी राची पुसाम व हेड कॉन्स्टेबल चव्हाण, मुकेश इंगळे यांनी परिश्रम करून व्यवस्थित तयार करून तो जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करून सदर इसमास एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले आहे. या कारवाईमुळे निश्चितच समाजाला मध्ये असलेली भीती दूर होण्यास आपल्याला मदत होईल. या निवडणुका, लोकसभा, विधानसभा याचा विचार करून व समाजात असले म्हणजे गुन्हेगाराबद्दल असलेली जी भीती आहे हे घालवण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत आहोत.